यामध्ये काय सांगा तुम्ही शंभराव्या ना निश्चितपणे शंभरावं नाट्यसंस्थेचं सुरुवात झालेली आहे आणि आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही सर्वच म्हणजे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती शाखा मुंबई डी वाय पाटील फाउंडेशन कुलपती पी डी पाटील प्रकाश धाडीवालजी माणिकचंदूड पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन रंग प्रतिष्ठान या माध्यमातून हे संमेलन होत असताना आम्ही आज कार्यक्रम संपूर्ण जाहीर केलेले शंभराव्या संमेलनाच्या संमेलनाला शोभेल असं मी आणि प्रशांत दामले यांनी सुरुवातीलाच ठरवलं होतं न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा सहभाग या संमेलनामध्ये झाला पाहिजे आणि तुम्हाला या संमेलनाचं वैशिष्ट्य म्हणजे बालनगरी देखील आपण वेगळी केलेली आहे आणि काळाच्या पडद्याआड लोक पावत चाललेली जी लोककला आहे ती ओरिजिनल म्हणजे निलंगापासून प्रवास करून उस्मानाबाद सोलापूर अमरावती अकोला ह्या भागातून जे दैनंदिन जीवन स्वतः त्या वेशभूषेत जगतात असे लोककला म्हणतात मराडी गोंधळी पिंगळा वासुदेव किल्लं असेल लोंबारी असेल डनगर असेल अशा अनेक लोककला ज्या आहेत त्याचं तुम्हाला निश्चितपणे चित्र दर्शन होईल सतरा व्यावसायिक नाटक हौशी नाटक ह्या महाराष्ट्रामध्ये प्रथम आलेल्या काही एकांकिका आहेत हौशी नाटक आहेत या ठिकाणी प्रथमच सकाळ आपण दिवाळी पाहत असते तशी नाट्य पहाट पहिल्यांदा इतिहासामध्ये होत आहे अशा अनेक तुम्हाला तुमच्या हातामध्ये मी पत्रिका दिलेल्या आहेत तुमच्या माध्यमातून मी रसिक प्रेक्षकांना नम्र आवाहन करतो की हे एक अलौकिक संधी शंभराव्या नाट्यसंमेलन साक्षीदार होण्याची एक अलौकिक संधी तुम्हाला प्राप्त झाली आहे तुम्ही तिथे निश्चितपणे आपल्या माध्यमातून मी विनंती करतो आनंद घ्या धन्यवाद जोडला हा शंभरावं नाट्यसंमेलन होतं आहे हा एक खरोखरच आपल्या सर्वांच्या दृष्टीनं एक मोठा उत्साही असा कार्यक्रम आहे सहा आणि सात जानेवारी आपल्या पूर्णच्या लोकांना आयुष्यभर लक्षात राहील असं एक उत्साह किंवा आपण सण साजरा करतो असा हा प्रकार आहे आणि ह्या दोन दिवसामध्ये दिग्गज कलावंत या भागात येणार आहे त्यामुळं आपल्या प्रेक्षकांना ज्या भेटी मिळणार आहेत ज्या प्रेक्षकांना ज्या लोकं मिळणार भेटणार आहेत आणि त्यांना ऐकायला मिळणार आहे हे खरोखरच फार मोठं काम भाऊसाहेबांनी उभं केलेलं आहे मला आनंद आहे की पिफ्रूमचा इतिहास पाहिला आणि गेल्या सत्तावीस वर्षानंतर म्हणा किंवा अठ्ठावीस वर्षानंतर किंवा गेल्या चाळीस वर्षानंतर या पद्धतीनं आता हे शंभरावं नाट्यसंमेलन आपल्याला मिळालेलं आहे त्याचा एक वेगळाच आनंद आहे आन। आणि आन। हा उत्साह आपण आनंद सगळ्यांनी मिळून साजरा करायचा आहे आणि मला आनंद आहे की भाऊसाहेबांनी ज्यापर्यंत पत्रिका छापलेली शंभर म्हणजे पासष्ट कार्यक्रम त्यांनी ठेवलेले दोन दिवसात आणि गेल्या महिन्याभरातच त्यांना हे संमेलन मिळालं आणि त्याची तयारी एका महिन्यात केली म्हणजे खरोखर इतकं अवघड काम मला तर ते एव्हरेस्ट चढून गेल्यासारखं वाटत नाही हो फार मोठा गॅप आहे आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांनाच उत्साह येईल सगळ्या लोकांना मोठा आनंद आहे आणि ह्या आनंदाचा आपण सगळ्यांना सहभागी होऊया आणि एक उत्सव मानव खऱ्या अर्थाने मराठी भाषेलाही आणि संमेलनामध्ये आणि साहित्य संमेलनाच्या माध्यमातून मी दर्जा मिळालेला मिळा मिळत आहे आणि शहरामध्येच हा नाट्यसंमेलन होत आहे तर खऱ्या अर्थाने म्हणजे एक शहराचं नाव भाऊसाहेब आणि पाटील ह्या दोघांच्या आज जगामच्या बाहेर पुतत आहे तर एक आनंदी वातावरण खऱ्या अर्थाने होणार आहे आणि आपला सहभाग हा खऱ्या अर्थाने येत असल्यामुळे नक्कीच ह्याला यश ये येणार आहे तर ह्यामध्ये नेमकं एक दो त्यातलं म्हणजे मी खरं सांग तुम्हाला आणि आता महाराष्ट्रामध्ये कित्येक शहर आहे पिंपरी जोडला तसं गेले कित्येक वर्षात नाव नव्हतं पण भाऊसाहेबांनी हे शंभर आणून खरं बघायचं आपली पिंपरी शहराचं नाव इतकं उच्च उंच केलेलं आहे की आता आपल्या शहराचं नाव कायमस्वरूपी घेतलं जाईल आणि हे संमेलन त्यांना जे कष्ट घेतलेले आहेत आणि कौतुक आहे का शंभरावंच घ्यावं हो? आणि हे त्यांना मिळावं हे हो? मोठं कौतुकच काम घे आणि ते त्यांनी करून दाखवलेली आणि आणि आता हे आपलं नाव पिंपरींचं हो, शहराचं नाव हो। साहित्य संमेलन ना असू द्यात त्यांचं इकॉनॉमिशल साहित्य स नाट्य संमेलन ना असू द्यात अशी एक एक गोष्टी ज्या घडत गेलेल्या आहेत त्या खरोखरच शहराच्या दृष्टीनं नाही तर आज पण आपण पुण्याकडेच बघतो मला पुणे आणि पिंपरीमध्ये फरक करायचं नाहीये कारण पुणे पुण्याच्या शहराच्या खालीच आपण पुणे जिल्ह्याच्या खालीच आपण येतो त्यामुळे ती दोन्ही शहरं एकच आहेत पण एक आनंद आहे की आपल्या भागातल्या लोकांना हा आनंद मिळतो आणि तो आनंद आपण देऊ घेण्यात करूया धन्यवाद थँक्यू चला आपण आनंद घेऊया भाऊसाहेबांनी अंध शताब्दी शंभरावं नाट्यसंमेलन एक ऐतिहासिक घटना भाऊसाहेबांनी तीन ऐतिहासिक घटना केल्या एकोणऐंशी नाट्यसंमेलन आशाबाईंच्या हस्ते लता मंगेशकरचा आणि पूर्ण मंगेशकर परिवाराचा सत्कार समारंभ जो बासष्ट सालापासून कधी झाला नाही तो दोन हजार दोन साली झाला आणि तिसरं आहे शंभराव नाट्यसंमेलन चला आनंद घेऊया सहा सात तारीखेनं आपण घरी आपलं लग्न आहे आपल्या घरी मुलाची मुंजी आहे म्हणा किंवा आपण काय करायचं ते करा आपण सगळ्यांनी एकच कार्यक्रम डोक्यात ठेवा आम्हाला फक्त जायचं आहे नाट्यसंमेलनाकडे कुठंच दुसरीकडे जायचं नाही सिनेमे पाहू नका फक्त नाट्य पा कारण भाऊसाहेबांनी या महिन्याभरामध्ये केलेलं कष्ट आत्ताच पी डी साहेबांनी सांगितलं शंभर शंभर दिवस शंभर शंभर लोक जिथं कार्यक्रम होऊ शकतात अशा ठिकाणी भाऊसाहेबांनी एवढे मोठे कार्यक्रम केले आहेत एकसष्ट कार्यक्रम तुम्हाला ऑन पेपर दिसत आहेत दिसतात अजून किती कार्यक्रम असतील ही तुम्ही जेव्हा जाल तेव्हा तुम्हाला कळेल आमचं चिं आम्ही सगळे नाट्यमय झालेले आहोत तुम्ही सगळे झालेले आहात पी डी पाटील सर तुम्ही आलात प्रकाश घाडीवाल आलात एवढंच सांगतो तुम्ही सगळे पुणेवाले अख्ख्या महाराष्ट्रात नाही या आमच्याकडे सगळ्या सोयी आहेत तुम्हाला जे पाहिजेत आम्ही द्यायला तयार आहे तुम्ही आमच्यावर आनंद लुटा कारण आम्ही आनंदात बघणं असणार आहे तुमच्याकडे आमचं लक्ष जाईल का नाही माहीत नाही तुम्ही आमच्यावर नाचा जसं गणपती गणेश विसर्जनाला आपण नाचतो ना मोर या मोर या तसं सगळेजण एकत्र नाचू एकत्र मजा करूया जय गणेश जय गणेश जय गणेश